Hello guys, welcome back to my channel. So बरेच दिवसानंतर माझे ब्लॉग्स येत आहेत, कारण की मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं आहे. I am so sorry की मी डेली ब्लॉग्स नाही टाकू शकत आहे. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सध्या मी खूप जास्त आजारी आहे, म्हणून मला ब्लॉग्स वगैरे टाकता येत नाही आहे. माझ्या आवाजावरनं कळत असेल तुम्हाला की मी आजारी आहे ते. आणि <laughs> तर ना मी माझी जी ट्रीटमेंट चालू होती, जसं की माझे काही ट्रीटमेंट चालू होते, पोटाला लिव्हरला वगैरे सूज आली होते माझ्या, तर त्याच्या ट्रीटमेंट करता करता असं कळालं मला की मला झालं आहे किडनी स्टोन. आणि त्यातही एक स्टोन नाही आहे, चार स्टोन झाले आहेत. आणि त्याच्यासाठी मला ऑपरेशन सांगितलेलं आहे. आणि हे किडनी स्टोनमुळे मी कुठल्याही कामाला जाऊ शकत नाही आहे, इव्हेंट्स करू शकत नाही आहे, काहीच करता येत नाही आहे मला, कारण की त्याचा जो पेन आहे अचानक येतं आहे आणि पेन स्टार्ट झाल्यानंतर इतकं भयंकर पेन आहे ना, मी शब्दांमध्ये नाही सांगू शकत. आणि ज्यांना पण किडनी स्टोन्स माहीत असेल किंवा अनुभव असेल त्यांना माहिती असेल की त्याचा त्रास कसा आहे. काही खाता येत नाही, काही पिता येत नाही आहे, काहीच करता येत नाही आहे मला. आणि सध्या मी एकटी आहे, त्याच्यामुळं मला सर्व्हाइव्ह करणं खूप जास्त डिफिकल्ट जातं आहे सगळ्या गोष्टी. एकटी असणं आणि अचानक कधीही पेन होतं आहे, काही होतं आहे, मग भावाला फोन लावा, त्याला बोलून घ्या की मला हॉस्पिटलला घेऊन जा, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत सध्या. आणि काही दिवस तर मी ॲडमिटच होते. काही क्लिप्स काढलेत का माहीत नाही, मी ॲडमिट असल्यामुळं काही मला काढता वगैरे नाही आले. तसं मला एक वीस दिवस, पंधरा वीस दिवस ॲडमिट व्हायला लावलं होतं, कारण की माझे जे पेशे आहेत ते खूप प्रमाणाच्या बाहेर वाढलेले आहेत. इन सो ते जे आधीचं इन्फेक्शन होतं त्याच्यामुळं नाही का माझे जे पेशे आहेत ते खूप जास्त वाढलेले आहेत, कारण इन्फेक्शन अजून कमी नाही झालेलं आहे. त्याच्यामुळं नाही का दोन्ही ट्रीटमेंट देणं खूप डिफिकल्ट जातं आहे, कारण इन्फेक्शनसाठी इंग्लिश औषधं घेणं गरजेचं आहे आणि स्टोनसाठी मला आयुर्वेदिक औषधं करणं गरजेचं आहे. मग ते दोन्ही औषधं ॲट अ टाईम नाही घेऊ शकत आहे मी, त्याच्यामुळं धड ह्याची पण ट्रीटमेंट घेता येत नाही आहे मला आणि धड ह्याची पण ट्रीटमेंट घेता येत नाही आहे. ह्याचं ट्रीटमेंट करून हे एक पेशा कमी करण्याचा प्रयत्न केलं तर मला स्टोनचं जे पेन आहे ते सहन होत नाही किंवा ते वाढतंय. आणि जर स्टोनसाठी मी मेडिसिन्स घेते, म्हणजे त्यांचं जे आहे ते करते ट्रीटमेंट, तर इन्फेक्शनमुळं मला चक्कर येणं, सगळ्या गोष्टी होत आहेत, विकनेस वगैरे, चालू शकत नाही, फिरू शकत नाही आहे मी जागेवर, सगळ्या गोष्टी हँडल करणं खूप अवघड जात आहे मला. <clears throat> जर कोणालाही माहिती असेल की ह्याच्यावर काही उपाय, घरगुती उपाय ज्याने की त्रास नाही होणार मला स्टोनसाठी, तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि माझे जर ब्लॉग्स आवडत असतील तर please like, comment, share, subscribe करायला विसरू नका. छान वाटतंय मला, मी आठ दिवसातनं चार दिवसातनं एकच व्हिडिओ टाकते, बट तरी तुम्ही माझ्या व्हिडिओजला प्रेम देतायत, सपोर्ट करतायत आणि तुम्ही मला सपोर्ट करताय ही गोष्ट बघून मला खूप छान वाटतंय. आणि ह्याच गोष्टी बघून थोडं बरं पण वाटतंय की हा कोणी कोणाचं नसलं तरी माझी यूट्यूब फॅमिली माझी आहे आणि माझ्यासोबत आहे, हे बघून खूप मस्त वाटतंय. असंच मला सपोर्ट करत राहा, तुमच्या सर्वांची सपोर्टची खूप जास्त गरज आहे. फायनान्शियली कोण नसलं तरी चालेल, पण एक इमोशनली, मेंटली सोबत राहणं खूप गरजेचं आहे. आणि सॉरी, खरंच सॉरी, मी तुम्हाला जास्त टाईम देऊ शकत नाही आहे, डेली ब्लॉग्स बनवू शकत नाही आहे. तरी मी आज तर छोटूसा व्हिडिओ बनवला आहे मी पाच सहा मिनटाचा. जास्त व्हिडिओ नाही बनवू शकले किंवा बनवता येते मला, कारण बसलं की माझा किडनीमध्ये थोडंसं दुखतंय, मला बसता येत नाही आहे जास्त. आणि तसं तर मला डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं आहे, बट मी अवॉइड करते आहे, ऑपरेशन वगैरे नाही करायचं आहे मला. आणि बघूयात आपण, माझे प्रयत्न चालू आहेत काही ठिकाणाहून आयुर्वेदिक औषध मागवणं आणि घरातच ते औषधांथ्रू आपण हे करणं. सो तसंच काही उपाय माहीत असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की विदाऊट ऑपरेशन माझा जो खडा आहे, स्टोन आहे किडनीतला, तो पडून जाईन, असे काही उपाय मला नक्की सांगा तुम्ही. आणि अजून तर काही डिसिजन घेतलेले, म्हणजे काही प्रश्न आहेत लोकांचे, काही डिसिजन आहेत माझे, ते लवकरच तुमच्या सगळ्यांसमोर मी ठेवीन किंवा आणीन. अजून तरी मी काय डिसिजन घेतलेलं नाही आहे, कारण सध्या माझी कंडिशन नाही की मी कुठलं डिसिजन घेऊ शकते. तर सगळ्यांना आतुरता आहे की माझं डिसिजन काय असतील किंवा काय. तर बघूयात काय होतंय काय नाही. आता सध्या तरी मी एकटीच आहे, म्हणजे एकटी म्हणजे तसे माझे भाऊ मम्मी येत राहतात कधी आधीमधी मला बरं नसल्यावर, बट बाय the way मी तशी एकटीच आहे. माझी रूम मी चेंज केलेली आहे, थोड्या वेळानंतर मी रूममध्ये काय काय चेंजेस केलेले आहेत हे पण दाखवन. आणि प्रे करा माझ्यासाठी, लवकरात लवकर मी बरी व्हावी, लवकर बरी होऊ, लवकर ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह रील्स आणि आपले काय म्हणतात त्याला, रील्स असतील, ब्लॉग्स असतील, चांगले चांगले ब्लॉग्स, मी फिरायला जात असतानाचे ब्लॉग्स. मला फिरायला जायचं होतं आणि सगळ्या गोष्टी राहून गेल्यात, काहीच करता येत नाही आहे मला त्यांनी. तर माझा प्रयत्न चालू आहे लवकर बरं व्हावं आणि परत एकदा कमबॅक करावं मस्त असं तुमच्यासोबत.